ration card धारकांसाठी महत्त्वाची बातमी, पंधरा जून नंतर या लोकांचे ration card बंद होणार आहे. त्या संदर्भात काय बातमी आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, ration card news, ration card धारकांसाठी मोठी बातमी. रेशनकार्डमध्ये कुटुंबातील सदस्यांची एक वर्षात पडताळणी नाही केल्यास त्या ration card धारकांना राशन मिळणार नाही, असे राशन पुरवठा विभागाद्वारे सूचित करण्यात आले आहे. मग केंद्र शासनाने राशन कार्डवरील वितरित केले जाणारे राशन वितरणाचे लाभार्थी माहिती भरण्यास भरण्यासाठी केवायसी पडताळणी प्रक्रिया पाठीमागील बऱ्याच दिवसापासून पूर्ण करायला सांगितले आहे. पण मात्र देशामध्ये लोकसभा निवडणुकीमुळे या कामाला ब्रेक लागला होता. पण आता इलेक्शन झाल्यामुळे बाकी राहिलेले काम ration card दु-, दुकानदारांना पूर्ण करण्यास सांगितले आहे. ration card यादीत नाव असणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना केवायसी पडताळणी पूर्ण नाही केल्यास त्या कुटुंबातील नागरिकांना मोफत राशन मिळणार नाही, असे पुरवठा विभागाने सांगितले आहे. माहे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सरकारने पत्राद्वारे पुरवठा विभागाच्या तहसील कार्यालयात कुटुंबानुसार ration card धारकांचा लाभार्थ्यांना केवायसी पडताळणी करण्यास मे महिन्यातच सांगितले होते. पण मात्र देशात लोकसभा निवडणुकीच्या कारणांमुळे हे काम होऊ शकले नाही. आता पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सर्व तालुक्यांसाठी पुरवठा निरीक्षकांनी ई केवायसी संदर्भात नव्याने निर्देश देण्यात आले आहे. केवायसी पडताळणीची मोहीम तातडीने पूर्ण करावी, त्याबाबतचा अहवाल लवकरात लवकर शासनाच्या पोर्टलवर अपलोड करावा, असे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. Ration card e K Y C करण्यामागचा उद्देश काय आहे? तर केवायसी करण्यामागचा सरकारचा उद्देश असा आहे की ration card वितरण करण्यामध्ये पारदर्शकता यावी, याकरिता केवायसी करणे बंधनकारक आहे. बरेच ration card धारकांच्या याच्यामध्ये यादीमध्ये किंवा रेशनमध्ये मयत व्यक्ती आहेत, पण संबंधित कुटुंबाकडून याबाबतची माहिती पुरवठा विभागाला दिली जात नाही. नव्याने मोहिमेमध्ये प्रत्येक तालुक्यातील मयत लाभार्थी वगळले जातील. धान्य वितरणाचा लाभ ही तर वंचित लाभार्थ्यांना मिळेल. शिधापत्रिकेत नाव असलेल्या प्रत्येक लाभार्थ्यांनी आपल्या क्षेत्रातील संबंधित स्वस्त धान्य दुकानात जाऊन तिथे उपलब्ध असलेल्या ई पॉस डिजिटल यंत्रामध्ये आधार क्रमांक सीडिंग करून घ्यायचे आहे. अवघ्या काही सेकंदाची ही प्रक्रिया असून ई केवायसी पूर्ण झाल्यावर येत्या काळात लाभार्थ्यांच्या नावाने धान्य वितरणाचा लाभ दिला जाणार आहे. स्थलांतरित कुटुंबांनी देखील वास्तव्य करत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई केवायसी पडताळणी करता येणार आहे. गाव पातळीवर शिधा वाटप दुकानामध्ये two G three G e P O S machine बसवल्यामुळे धान्य वितरणात करताना वेळोवेळी अडचणी येत होत्या. तर त्या ठिकाणी एम एस ओ एस सीने प्रत्येक दुकानात नवीन फोर जी तंत्रज्ञानासह ई पॉस मशीन बसवण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी स्वस्त धान्य दुकानात फोर जी ई पॉस मशीनद्वारे केवायसी करून घ्यावे. आधार कार्ड क्रमांक टाकून ही प्रक्रिया पूर्ण होते. प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांची रेशन व्यवस्था बंद केली जाऊ शकते. स्वस्त धान्य दुकानांसाठी केवायसी करण्याची प्रक्रिया विनामूल्य आहे.
भविष्यात हीच प्रक्रिया एखाद्या ई सेवा केंद्रात किंवा खाजगी ठिकाणी जाऊन करायचे झाल्यास आपल्याला त्या ठिकाणी शुल्क आकारले जाऊ शकते, आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागू लागू शकते. मग पंधरा जून नंतर रेशन वितरण सुरू होईपर्यंत के वाय सी पडताळणी पूर्ण करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी रेशन दुकानात जाऊन शिधापत्रिका घेऊन घेऊनच प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. पंधरा जून नंतर जेव्हा रेशन वितरण सुरू होईल तेव्हा के वाय सी पडताळणीसाठी वेळ लागू शकतो. त्यामुळे एकाच वेळी रेशनचे वितरण आणि के वाय सी पडताळणी करणे शक्य होणार नाही. त्यामुळे पंधरा जूनपूर्वी शिधापत्रिका धारकांनी अनियमितता टाळण्यासाठी शिधापत्रिका यादीमध्ये समाविष्ट असलेल्या त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची के वाय सी पडताळणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, सारख्या सारख्या या ठिकाणी के वाय सी पडताळणी करण्यासाठी सूचना देण्यात येत आहे. त्यामुळे आपले रेशन बंद होणार नाही यासाठी आपण के वाय सी करून घ्यावी. हा आपण आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.